चला आज आपण करूया शेवयाची खीर.
वा, किती भारी तूप आहे.
कढई तापत ठेवली मी, त्याच्यात टाकणार आहे थोडंसं तूप, का तर मला शेवया भाजून घ्यायच्यात म्हणून. आणि तूप सगळं विगरले. आता मी ह्याच्यात ह्याच्यात शेवया टाकते. चांगलं लाल होऊन द्यायच्यात खरपूस. सगळं लाल होऊ द्यायचंय असं पूर्ण. पूर्ण असं मी लाल होऊ देते हे. हे बघा असं लाल झालंय हे शेवया पूर्ण लाल झाल्या पाहिजेत अशा. त्याला हलव हलवत राहायला पाहिजेत, नाहीतर खाली चिटकतील ते. दुसरीकडे मी ठेवलं आहे दूध उकळायला. हे बघा हे असं लाल झालेलं आहे. मी आता एका प्लेटमध्ये त्याला काढून घेते. हे बघा हे असं हे उकळलेलं दूध, म्हणजे हे दूध होतं म्हणजे पाऊण लिटर, अर्धा आणि पावशेर, त्याचं आटून आटून मी अर्धा लिटर केलं आहे. गॅस थोडा बारीक करते. आता दूध उकळलेलं आहे, दूध उकळत ठेवले. त्याच्यात मी साहित्य दाखवते तुम्हाला. हे बदाम, हे चारोळे, हे काजू, हे मनुके, हे इलायची आणि हे थोडंसं खोबऱ्याचा खीस, म्हणजे मोठाच घेतलाय मी. कापून घे घेण्यापेक्षा असं म्हणजे थोडासा मो जाडसर असा खिसून घेतलाय दाताखाली यावं म्हणून. शक्यतो कोणी टाकत नाही, पण मला आवडतं म्हणून मी टाकते खोबरं त्याच्यात. आणि ही साखर एक वाटी आणि भाजून घेतलेले शेवया. चला तर मग आपण आता रेसिपी बघू. हे बघा दूध उकळल्यात, आपण साखर घालून घेऊ आधी. हे बघा अशी याला ढवळत राहायचं सारखं असं. याला ढवळलं तर बरं आहे, नाहीतर उतू जातं, नाहीतर खाली तर चिटाकतं, कारण स्टीलचं पातेलं असल्यामुळे चिटकणारच ह्याच्यात असं. हे असं. आता ह्याच्यातली साखर आटली असेल, मी पाच मिनटं हलवून घेतले ह्याला. आता आपण ह्याच्यात टाकूया हे थोडेसे बदाम, हे चारोळे, हे काजू, मनुके बघा आमच्या नीलने खाऊन पण टाकले, थोडेसेच राहिलेत, आणि इलायची आणि हा खोबऱ्याचा थोडासा खीस, याला पण थोडंसं हलवून घेऊया आपण असं. बघायला चांगली उकळी फुटते. उकळी फुटली असली तरी ह्याला हलवत राहायचं, कारण हे उतू जातं भस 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 भस. आता हे चांगलं उकळलेलं आहे, हे सगळं साहित्य एकजीव झाले. त्याच्यात आपण ह्या शेवया टाक घालून घेऊयात. तुपात भाजल्यामुळे ह्या लालसर दिसायला लागल्यात. आता ह्याला लागतील आणखी पाच किंवा सात मिनटं जास्तीत जास्त. बघा हे असं सारखं ढवळत घालायचं. हे असं ढवळत राहिलं तर ते चिटकणार पण नाही आणि उतू पण जाणार नाही, कारण दुधाच्या प्रकाराला हलवत राहिलं तरच होतं. हे बघा हे असं, हे बघा असं. हे बघा हे चांगली शेवयाची खीर तयार झाली आहे. हे बघा आपण थोडंसं तूप घालू म्हणजे त्याला थोडंसं छान लागेल ते. हे बघा अशी मस्त झाली की नाही मस्त शेवयाची खीर. सात मिनिटं होऊन गेले, त्याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. हे बघा असं. शेवयाची खीर कशी झाली करून बघा, खाऊन बघा आणि नक्की मला कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा नक्की.